तर फायनली मित्रांनो, जिंतीमध्ये आलतो ताईकडे पालखीच्या पाया पडाय. काय काय?
जायचं उद्या, झालं माझा पेपर.
हे काय जायची की आता काय थांबायचंय होय तेव्हा? झालं, पालखीचे पाय हे पडलो, समधी गेलतो आम्ही तिकडे. ते बड्डे गर्ल बघितल्या माग. आबादाजी, का लागताय तुम्ही? लय तुम्ही तर काय हेच केला गुलाल फुलाला.
रात्रभर झोप धरली त्यांनी.
होय.
झोपच नाही अजून बसली.
गाड्या अवघड लागताच या. बड्डे कोणाचा या? कोणाचा? मग कधी म्हणायची मला हॅपी बर्थडे?
तुम्ही म्हणायला पाहिजे मला हॅपी बर्थडे.
तो म्हणायचं असतं.
मी thank you म्हणायचं असतं.
व्हायला का कळतंय की ह्या दोघांना. दाजी, मी उशीर झालं की मी म्हणलं तो मला कधी म्हणायचं हॅपी बर्थडे? ते म्हणते नाही, मी तुम्ही म्हणायचं असतं हॅपी बर्थडे, मी thank you.
मग आहे का नाही हुशार?
ह्यांना कसलं इंग्रजी हाणलं तिने, कसलं इंग्रजी हाणलं तिने.
कोकणात जाऊन.
Happy birthday.
Thank you.
अयो, हा, thank you. पांड्याने कधी इंग्रजी शिकवली एवढी? कसली इंग्रजी बोलते पूजा, तू म्हणतो आडाने. मी म्हणलं हॅपी बर्थडे, ती म्हणली thank you.
Thank you, sorry आणि welcome, तीन शब्द माहिती तिला.
तेवढंच? अरे देवा, होय जातात आहे.
तिला how are you म्हणते.
How are you, what do you want? गेला कोमात, विषय संपला.